नमस्कार, मी सुमित्रा करमकर किचन कट्ट्यामध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून खूप खूप स्वागत. फ्रेंड्स, बिर्याणी सगळ्यांना आवडते ना? हां, आणि त्यात जर नॉनव्हेज बिर्याणी म्हटलं तर खूप मजा येईल ना, आणि त्यात सी फूड म्हटलं तर आणखीनच जास्त मजा येईल. तर आज आपण बघणार आहोत सी फूडमधली एक अशी झणझणीत बिर्याणी. तर घरच्या मंडळींना किंवा पाहुणे आलेत तर किती मजा येईल ना खायला. चला तर आज आपण बघणार आहोत कोळंबी बिर्याणी. अशी ही झणझणीत कोळंबी बिर्याणी कशा पद्धतीने बनवायची ते आज आपण पाहूयात. चला आता आपण साहित्याकडे वळूया.
कोळंबी बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आहे, मी इथे तेल घेतलेलं आहे, काजू आणि मणूके घेतलेले आहे, थोडं फ्रेश दही घेतलेलं आहे, खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहे, जीरा घेतलेला आहे, धनेपूड, जिरे पूड, मीठ चवीनुसार, बिर्याणी गरम मसाला, थोडा आपला साधा गरम मसाला, लाल काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडी साधी लाल तिखट, हळद, आलं लसणाची पेस्ट आणि मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहे आणि चार कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. मी इथे कोळंबी घेतलेली आहे अर्धा किलो आणि स्वच्छ साफ धुवून घेतलेली आहे. आता याला आपण मॅरिनेट करायला घेऊया. मी इथे लिंबाचा रस घालते आहे, दोन चम्मच घातलेला आहे. घालूया, थोडी लाल तिखट घालूया, थोडी लसणाची पेस्ट आणि आल्याची पेस्ट हे घालून आपण आता मॅरिनेट करणार आहोत. मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं अगदी मीठ घालते आणि एक साधारणपणे अर्धा तास आपण ठेवूया. मी आता यामध्ये ऑइल घालते आहे, साधारणपणे दोन चम्मच मी ऑइल घालणार आहे. सर्वप्रथम मी आता थोडेसे कांदे चांगले लालसर आपण परतून घेऊया. आपला कांदा लालसर झालेला आहे, मी आता काढून घेते एका प्लेटमध्ये. आता मी ह्याच पॅनमध्ये तेल ॲड करते. तेल तापवून घेऊया आपण. आता आपलं तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये मी आता थोडं तमालपत्र घालते, गरम मसाला ॲड करूया आपण, थोडं जिरं घालते. आता यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा आपण लालसर परतून घेऊया. आता आपला कांदा गुलाबीसर झालेला आहे, यामध्ये मी लसणाची पेस्ट ॲड करते आणि आल्याची पेस्ट ॲड करते. आता आला लसणाचा आपण वास जाईपर्यंत परतून घेऊया, उग्र वास गेला पाहिजे. आता यामध्ये मी टोमॅटो ॲड करते.
आता यामध्ये मी लाल तिखट घालते, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पूड, जिरे पूड, गरम मसाला,बिर्याणी मसाला, हळद घालते. छान परतून घेऊया, एक पाच मिनिटं छान परतून घेऊया आपण याला. आता यामध्ये आपण दही घालणार आहोत. मी दही छान घातलेलं आहे. आता मी छान दही परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. आता यामध्ये मी कोळंबी घालते. कोळंबीचे छान पाणी जाईपर्यंत आपण परतून घेऊया. चांगलं ड्राय झालं पाहिजे. आता यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं ॲड करते. आपली ग्रेव्ही आता रेडी आहे. मी साफ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तांदूळ. याला आता आपण पाण्यात एक तास भिजत ठेवूया. तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता, मी ते साधा बासमती घेतलेला आहे. आता मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे तापत. यामध्ये मी खडा मसाला घालते, जिरा घालते, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालूया आणि मी भरपूर मीठ घालते यामध्ये. एक उकळी आली की आपण तांदूळ घालूया. आता मी थोडंसं तेल ॲड करते आणि थोडा लिंबाचा रस घालूया आपण. आता अशा प्रकारे आपण राईस शिजवून घेऊया. हा राईस कमीत कमी एटी पर्सेंट शिजायला पाहिजे, seventy five to eighty percent झाला पाहिजे शिजून. अशा प्रकारे आपला हा eighty to seventy five percent भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजलेला आहे आपला. आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण शिजलेला राईस घालूया. असं छान घालायचं. राईस आणि ग्रेव्हीची लेअर लावून तयार झालेला आहे. आता यामध्ये मी तूप घालते, दोन चम्मच तूप घालूया आणि यामध्ये थोडा कलर घालूया, असे दोन तीन ड्रॉप घालायचे आणि थोडा कांदा घालूया आपण. आता दहा मिनिटं आपण स्टीम करायला ठेवूया. अशा प्रकारे आपला राईस आता शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या आवडीनुसार तुम्ही याला स्मोक देऊ शकता. आणि यामध्ये तूप घालायचं.
आणि वरून जरा थोडं झाकायचं. अशा प्रकारे आपली ही बिर्याणी तयार आहे. वाटी काढून घेऊया आणि एका सर्व्हिसिंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही चविष्ट अशी कोळंबी बिर्याणी तयार आहे, झणझणीत.
हां, बघितलीत ना किती छान आपली झणझणीत अशी ही कोळंबी बिर्याणी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्ही नक्की ट्राय करणार. आणि किचन कट्ट्याला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. आणि अशाच काही वेगवेगळ्या बिर्याणीच्या रेसिपीसाठी पाहत राहा किचन कट्टा.